राष्ट्रपतींचा उद्या कोल्हापूर दौरा. दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर महामार्गावर कडेकोट पोलीस बंदोबस्त. उद्या सोमवारी दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. उद्या सकाळी विमानतळावर आगमन झाल्यानंतर त्या श्री महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर त्या वारणानगर येथे वारणा विद्यापीठच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. राष्ट्रपतींच्या या दौऱ्याच्या अनुषंगाने सुरक्षेच्या दृष्टीने उजळाईवाडी विमानतळ ते महालक्ष्मी मंदिर व विमानतळ ते वारणानगर या मार्गावर प्रचंड प्रमाणात पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावलाय.
दरम्यान महामार्गाला मिळणाऱ्या प्रत्येक रस्त्याला पोलीस उभे आहेत. जवळपास 5 जिल्ह्यातील पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. ज्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे त्या ठिकाणी जवळपास त्या पोलिसांची जेवण खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं राष्ट्रपतींच्या मार्गाने जाणार आहेत त्यांच्या सभोवतीच्या 500 मीटर अंतरावरील इमारतींची पाहणी केली आहे. महामार्गावर खड्डे बुजवून आवश्यक त्या ठिकाणी रस्ते करण्यात आले आहेत. तसेच महामार्ग सेवा रस्ते चकाचक केलेत. महामार्गाला मिळणाऱ्या सर्व रस्त्यांना बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. राष्ट्रपती विमानतळावरून निघाल्यानंतर त्या वारणानगर येथे पोहोचल्यापर्यंत महामार्गावर कोणतीही वाहन धावणार नाही याची खबरदारी या दृष्टीने प्रशासनानं तयारी केली आहे. राष्ट्रपतींचा ताफा विमानतळ ते वारणानगरपर्यंत पोहोचेपर्यंत पोलिसाव्यतिरिक्त कुणालाही महामार्गावर प्रवेश मिळणार नसल्याचे सांगण्यात आले. तसेच आज दुपारी 1च्या सुमारास कॅनव्हासची ट्रायल विमानतळ ते वारणानगर घेण्यात आली. उद्या सुरक्षेच्या दृष्टीनं महामार्गावरील सर्व छोटी मोठी दुकाने, टपऱ्या, हॉटेल बंद ठेवण्यात येणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.